नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया ओल्या काजूपासून प्रक्रिया करून विक्री व्यवस्था या संदर्भात.
संदर्भात बघूया.
आज आपण
बघा, विचार करा, आज जर समजा वेंगुर्ला सात नंबरची जर आपण काजू बघितली तर साधारण एका किलोला एकशे दहा एकशे वीसपर्यंत बसतात. म्हणजे पूर्ण काजू, म्हणजे अशा प काजू सुकलेल्या. आणि जर समजा आपण त्याचा जर गर काढला आणि ते जर समजा आपण विक्री केली तर कमीत कमी तीन पट, म्हणजे साधारण शंभर रुपयाच्या जागी तीनशे रुपये मिळतात. आणि जर मेहनतीला आपण पन्नास जर घालवले तरी आपल्याला एक दीडशे रुपये तरी नेट प्रॉफिट होतं. म्हणजे जर समजा आपण जर अशा पद्धतीने जरा मेहनतीचं थोडंसं काम आहे पण जर केलं तर आपल्याला निम्म्या निम्मे प्रॉफिट मिळतं, नेट प्रॉफिट मिळतं. आणि त्याच्यासाठी आपल्याला आज आपल्याला बघायचं आहे की ओल्या काजू, आणि ओल्या काजूसाठी फक्त दोन महिने आपल्या हातात सीझन असतो, दोन महिन्याचा सीझन आहे. म्हणजे जे खवय्ये आहे ते इतकी मागणी आहे की आपण ती पुरवू शकत नाही. आणि यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोचलो. गेल्या वर्षी आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी बरीच मागणी केली होती, आम्ही त्यांना पुरवठा पण केला होता. पण अडचण अशी होती की जशी मागणी होती त्यानुसार आम्ही पुरवू शकलो नाही. आणि याच्यामुळे आज यावर्षी आपण सुरुवातीलाच, म्हणजे आता आपण जानेवारीच्या मध्यंतरी सुरुवात करतो, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी एंडपर्यंत, जास्तीत जास्त मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला ओले काजू खायला मिळतील.
मित्रांनो, कोणत्याही शेतमालावर प्रक्रिया केल्यास मालाचा दर्जा वाढतो, म्हणून शेतमालावर प्रक्रिया करणे हे महत्त्वाचं आहे. आज आपण ओले काजूगर याविषयी पाहणार आहोत. म्हणजे बघा, विचार करा, जानेवारी संपत आला आणि काजू यायला सुरुवात झाली, म्हणजे झाडावर लागायला सुरुवात झाली. आणि कोकणात प्रामुख्याने दोन पिके ही महत्त्वाची आहेत आणि त्यातला पहिला जो राजा आहे तो आंबा आणि राणी म्हटली जाते काजूला. आणि राणीची किंमत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बघा, महाराष्ट्रात इतर पिकाची जर कोरोनाच्या काळात ढासळली असतील किंवा पिकाची रेट ढासळला असेल तरी पण या राणीची किंमत ढासळली नाही, म्हणजे काजूची किंमत ढासळली नाही. आणि त्याचप्रमाणे दुसरा जर विचार कराल तर कोकणात भरपूर आपल्याला कोकणी मेवा मिळतो आणि त्या मेव्यामध्ये काजू आणि त्यामध्ये ओला काजू म्हणजे हिरव्या काजू हा एक वैशिष्ट्यपूर्ण वेगळ्या चवीने खाल्ला जातो. आता ओला काजू किंवा हिरवा काजू जर मिळण्याचं जे वेळ आहे तो फक्त दोनच महिने आहे. म्हणजे जर तुम्ही अभ्यास कराल तर फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिलला काजू संपायला सुरुवात होतो आणि मग आपल्याला मिळत नाही. आणि ओला काजू ज्यांनी खाल्लेला असेल त्यांना माहीत असेल की त्याची चव कशी आहे ती, आणि म्हणून ही चव अख्ख्या महाराष्ट्राला चाखावी मिळेल. आणि महाराष्ट्राच्या इतर पिकाच्या तुलनेत जर आपण विचार केला तर कोकणातील काजू जो आहे त्याची किंमत दिवसेंदिवस वाढतच आहे. आणि सध्या जर आता बघाल तुम्ही तर काजूगर हा आठशे ते बाराशे रुपये किलो आहे आणि हा काजूगर आपल्याला वर्षभर मिळतो. त्याचप्रमाणे ओल्या काजूची भाजी किंवा आमटी किंवा जर लोकल भाषेमध्ये जो मोवला म्हणतात, साखर घालून केला जातो किंवा गूळ घालून केला जातो, आणि ह्याची जी चव आहे ती फक्त तुम्हाला या दोन महिन्यातच मिळणार.
म्हणजे तुम्ही जर अभ्यास म्हणाल की मला वर्षभर हे पाहिजे तर ठेवू शकत नाही आणि सुकवलेल्या ओल्या काजूला समाधानकारक चव नाही. म्हणजे ओल्या काजू आणि ओल्या गरापासून जर बनवलेले जे पदार्थ आहे किंवा एखादा नुसतं कच्च्या जरी आपण जरी खाल्ल्या तरी त्याची ज चव ही अपकारणारी आहे. आणि या हिरव्या काजूचा टिकण्याचा जो कालावधी आहे तो एकदम कमी आहे, म्हणजे एक दोन महिने टिकतो. म्हणजे एकदा तयार केल्यापासून म्हणजे गर काढल्यापासून तो साधारण अठ्ठेचाळीस ते एक साधारण तीन दिवसापर्यंत तुम्ही त्याचा वापर करू शकता. फ्रीजिंग असेल तर पाच सहा दिवस वापरू शकता किंवा त्याचं टिकण्याचा कालावधी कमी असल्यामुळे हा त्या दोनच महिन्यात तुम्हाला मिळतो. आणि जे कोकणात जे आलेले असतील किंवा ज्यांनी खाल्लेलं असेल त्यांना ती चव समजते. आणि ही चव संपूर्ण महाराष्ट्राला याची चव देण्याच्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. काजू तसा संपूर्ण महाराष्ट्रात पिकू शकतो आणि याची चाचणी आम्ही नगर, सांगली, नाशिक, धुळे, चंदगड चंदीगडपर्यंत आपण घेतली आणि त्या ठिकाणी थोडंसं उत्पन्नाचा कमी जास्तपणा जर सोडला तर काजू संपूर्ण महाराष्ट्रात होतो. कारण विचार करा, ब्राझीलचा काजू आणि आता सध्या आफ्रिकेतून च्या जंगलात चांगल्यापैकी होतो, पण तो जर तुम्ही अभ्यास कराल तर कोकणात चांगला होतो, त्याचबरोबर गोव्याला चांगला होतो, त्याच्यानंतर कोल्हापूरच्या चंदगडसारख्या भागामध्ये चांगला होतो. त्यामुळे काजू हे जंगली पीक असल्यामुळे उभ्या महाराष्ट्रात काजू पिकू शकतो आणि याची आम्ही टेस्ट आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत अख्ख्या महाराष्ट्राभर घेतली आहे. त्यामुळे तुम्ही काजू लागवड जर करत असाल तर किमान पाच झाडं तरी लावून बघा आणि मग ठरवा की काजू पुढे लावायचं की नाही. ठीक आहे, असो. तर अशा काजूविषयी किंवा ओल्या काजूविषयी किंवा हिरव्या काजूची जी चव एकदा तरी तुम्ही घ्यावी या उद्देशाने आपण गेल्या वर्षीही एक व्हिडिओ सोडला होता किंवा एक अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद आला, बऱ्याच लोकांनी मागणी केली आणि आम्ही काही कुरिअरच्या साह्य म्हणजे माध्यमातून आम्ही त्यांना पाठवलं. तर यावर्षी बनवण्याचा उद्देश हा सीझन चालू होतोय आणि तुमच्यापर्यंत हा मेसेज जावा या उद्देशाने हा आपण आपण व्हिडिओ बनवतो. गेल्या वर्षी मी हिरव्या काजू संदर्भात एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला जर बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही जरूर बघा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला इतर सूचनाही मिळतील. कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला येथे काजूच्या नऊ जाती विकसित करण्यात आल्या आहेत आणि त्यातील चार आणि वेंगुर्ला सात ह्या दोन जातीला चांगला प्रतिसाद आहे. आता आपण याविषयी व्यावसायिकदृष्ट्या अभ्यास कसा करू शकतो किंवा आपण त्याच्यापासून चार पैसे कसे कमवू शकतो या संदर्भात आपण पाहूया. बघा, ज्यांची काजूची बाग आहे त्यांनी स्वतः करू शकतात किंवा ज्यांची बाग नाही ते करारी दुसऱ्याची बाग घेऊन आपण ओल्या काजूची विक्री कशी करून पैसे कसे वाढवू शकतो या संदर्भात आपण पुढचं पुढे पाहूया. काजूची झाडं ही भली मोठी असतात. जर समजा रोपापासून लागवड असेल तर साधारण एक पन्नास वर्षापर्यंत ही क झाडं जगतात आणि इतकी मोठी वाढलेली असतात की एका एका झाडापासून शंभर शंभर किलो पण तुम्हाला काजू मिळू शकतो. पण जर संकरीकरण करून जर समजा वेंगुर्ला सातसारख्या हायब्रिड जाती जर तुम्ही लावल्या तर त्याची मर्यादा वाढ म्हणजे वाढ कमी असते आणि तुम्हाला एक मर्यादित झाडं उत्पन्न मिळतं, म्हणजे ते एक वीस किलोपर्यंत. आता आपण या काजू जी सुकवल्यानंतर आपण जी विक्री करतो की म्हणजे पिकल्यानंतर काजू गोळा करून आपण या विक्री करतो तर सरासरी आपल्याला दीडशे रुपये किलोचा भाव मिळतो. म्हणजे थोडक्यात काय, दीडशे नगांना दीडशे बसतात एका किलोमध्ये, सरासरी एकशे दहापासून एकशे ऐंशीपर्यंत बसतात, पण आपण दीडशे पकडूया. सरासरी दीडशे झा सुके काजू हे एका किलोमध्ये बसतात, म्हणजे एका काजूचा एक रुपया मिळतो. आणि जर समजा आपण एका काजूचा एक रुपया जर घेतला तर आपल्याला दीडशे रुपयेच मिळणार, पण त्याचं त्याची हिरवी जी काजू असते ना, जी सुकायच्या अगोदर, तर ती जर समजा आपण काजू प्रक्रिया करून म्हणजे थोडक्यात सोलून त्याचा जर गर विकला तर आपल्याला किती मिळतात, तीन रुपये ते चार रुपये मिळतात. म्हणजे एक रुपयापासून आपण चार रुपये कसे कमवायचे या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ आहे. आता मला तुम्ही सांगा की जर समजा तुम्ही नुसते काजूच विकल्या तर तुम्हाला दीडशे मिळणार काय, तर आणि जर समजा तुम्ही सोलून विकल्या तर दीडशे काजूला चार रुपयाचा भाव जर तुम्हाला मिळाला, म्हणजे ओले काजू सोलून मिळाला तर तुम्हाला किती मिळणार, एक ते सहाशे रुपयापर्यंत मिळणार. म्हणजे दीडशेचे चार पट तीनशे सहाशे. म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की तुम्ही एक रुपयाचे चार रुपये कसे बनवायचे, तर आपण थोडी मेहनत घ्यावी लागते. आणि काही कुटुंब बरीचशी अशी आहेत की असे सोलून विकतात, कारण सध्या बघा मित्रांनो लॉकडाऊन चालू आहे आणि या लॉकडाऊनमध्ये आणि घरगुती पद्धतीने हे गर काढून म्हणजे ओले काजू चिरून जर समजा तुम्ही विक्री केले तर एक रुपयाचे आपण चार रुपये तर बनवू शकतो आणि चारपट पैसे तर मिळवणार. पण यासाठी कोणत्याही यंत्र किंवा इक्विपमेंट साधनाची गरज नाही, यासाठी वेगळ्या भांडवलाची गरज नाही, त्याच्यानंतर बँकेकडून मोठे कर्ज घेण्याची गरज नाही. तर असा वैयक्तिकरित्या शेतकरी आपण हिरवे काजू काढून विकू शकतो, पैसे मिळवू शकतो. आणि आज कोकणात काढला जाणारा जो ओला काजू आहे तो कोकणातच पुरत नाही. आणि या लॉकडाऊनच्या काळात जर असं उत्पादन जर वाढवण्याचा किंवा व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर या फक्त दोन महिन्यात तरी तुम्ही एक लाखो रुपये तुम्हाला मिळू शकतील किंवा काजू बाग करारी घेऊन सुद्धा तुम्ही हा व्यवसाय करू शकताय. आणि या दोन महिन्यामध्ये तुम्ही दोन ते अडीच लाख रुपये कमवू शकता. आता हे खोटं सांगत नाही, माझे बरेचसे शेतकरी आहेत ते वर्षाला दोन अडीच लाख रुपये कमवत आहेत. म्हणून म्हणतो की एक व्यावसायिकच्या दृष्टिकोनातून तुम्ही असं कोकणाची एक ही जी आपली खाद्यसंस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोचवावी किंवा अख्ख्या महाराष्ट्राला त्याची चव द्यावी या उद्देशाने हा व्हिडिओ आहे. ज्या शेतकऱ्यांची स्वतःची काजू आहेत, जी झाडं आहेत त्यांनी ही काढून विका. ज्या शेतकऱ्यांची स्वतःची काजूची झाडं नाही आहेत त्यांनी दुसऱ्याची करारी घेऊन तुम्ही काढून विकू शकताय आणि ही चव अख्ख्या महाराष्ट्राला आपण देऊया.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार महादेव लोकरे, गाव वळीवंडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. माझी शंभर काजूची बाग आहे. त्यातून मला दरवर्षी तीनशे ते चारशे किलो काजू, सुके काजू मिळायचे. त्यातून मला उत्पन्न तीस ते चाळीस हजार रुपये मिळायचे. पण त्यातून आता हे ओले काजू विकून मला लाख ते सव्वा लाख रुपये उत्पन्न मिळतं. मी पाच वर्ष का ओले काजूगराचा व्यवसाय करतो. ज्यावेळी मी सुक्या बिया विक विकत होतो तेव्हा मला एवढं उत्पन्न मिळत नव्हतं. आता हे ओले गर विकल्यापासून त्याच्यातून दुप्पट ते तिप्पट म तीनपट मला उत्पन्न मिळतं यातून.
सहा वाजल्यापासून काजू मी फोडते, हिरवे काजू. तो कसे पण येत आहेत, पण ते हाताला हात पुसताय त्याच्यात. सकाळपासून त्या ब बाळक्याला बघून एवढं करणं, जेवण करणं त्यातनंच ते फोडते, त्यांना मदत करते मी सकाळपासून. त्याने पुन्हा नेऊन विकणे काढून ते संध्याकाळी. नणंदबाई मदत करते, सासू बाई मदत करते. हा घरगुती उपाय करून ते आम्ही नेऊन विकतात.
काजूचा जर आपण जर अभ्यास केला तर तिप्पट जर आपल्याला जो फायदा मिळतो तो कशामुळे मिळतो, तर मेहनतीचं थोडंसं काम आहे. तरी पण विचार करा की जर समजा एक रुपयाची वस्तू जर तीन रुपयाला जात असेल, कारण काजूचा एक गर हे तीन रुपये, साडेतीन रुपये, चार रुपयापर्यंत जातो आणि त्यामुळे आपल्याला डबल फायदा होतो. शेतकरी मित्रांसाठी म्हणजे कोकणातल्या शेतकरी मित्रांसाठी हा एक फायदेशीर गोष्ट आहे, जेणेकरून तुम्ही इतर मेहनत करता त्याच्याऐवजी एक दोन महिने इथं मेहनत करा, तुमचं उत्पन्न जे काजूचं दुप्पट होतं. गेल्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांनी सांगितलं तुम्हाला की चाळीस ते पन्नास हजार रुपये मिळत होते आणि या काजूच्या घरापासून विक्री केल्यानंतर त्याला दीड ते पावणे दोन लाखपर्यंत मिळाले. म्हणजे दुपटी निम्मे रक्कम तुम्हाला नेट मिळते, तीनपट पैसा फायदा मिळतो. आणि जे खवय्ये आहेत त्यांनाही आपलं एक सूचना असेल की तुम्ही एकदा तरी खाऊन बघा, या कोकणातल्या ओल्या काजूची चव घ्या. त्याच्यापासून तुम्ही आमटी बनवा, भाजी बनवा किंवा वेगवेगळे प्रकार बनवा. तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सगळं माहिती मिळेल की कसं बनवायचं. उत्तम प्रकारे स्वादिष्ट अशी होते आणि कोकणातल्या ओल्या काजूचं कधीतरी एकदा तुम्ही चव चाखाच चाखा.
मित्रांनो, हे ओले काजू मागवण्यासाठी या खालील नंबरवर संपर्क करा. तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून पाठवण्याची व्यवस्था होईल आणि शेकड्याचा दर किंवा किलोचा दर हा सीझननुसार काही अंशी बदलत असतो. त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, तुम्हाला त्याची सविस्तर माहिती मिळेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.